पैसा आणि राजकीय वरदहस्तामुळे आपण काहीही करू शकतो, कोणताही गुन्हा करू शकतो आणि तो पचवू देखील शकतो. आपलं कोण काय वाकडं करणार? महाराष्ट्र पोलिसांची आपल्या विरोधात कारवाई करण्याची लायकी तरी आहे का? पोलीस काय असे असे मॅनेज होतात. ही वृत्ती महाराष्ट्रामध्ये सध्या बळावत चालली आहे आणि याचं उत्तम उदाहरण आहे वादग्रस्त पूजा खेडकर कुटुंबीय. मागील वर्षा दीड वर्षापासून अनेक प्रकरणामध्ये वादात सापडलेल्या बदनाम पूजा खेडकर कुटुंबियांचा नवा कारनामा आता उघड झालाय आणि हा नवा कारनामा आहे अपहरणाचा, किडनॅपिंगचा. आता हे किडनॅपिंगचं प्रकरण नेमकं काय आहे ते देखील पाहूया. 13 सप्टेंबर 2025 म्हणजे शनिवारी सायंकाळी सुमारे 7:15 वाजताची वेळ होती. नवी मुंबईतील मुलुंड ऐरवली मार्गावरती एक सिमेंट मिक्सर ट्रक आणि लँड क्रुझर कारचा छोटासा अपघात झाला. म्हणजेच मुलुंड ऐरवली मार्गावरती मॅकडॉनल्ड इथल्या टर्नवर मुंबईकडून येणारी लँड क्रुझर कार आणि सिमेंट मिक्सर ट्रक एकमेकांना घासले गेले. त्यानंतर लँड क्रुझर कारमधील दोघे आणि सिमेंट मिक्सर कारमधील दोघांचा वादही झाला. या वादानंतर कारमधील दोन व्यक्तींनी ट्रकचा हेल्पर प्रल्हाद कुमार याला जबरदस्तीनं आपल्या कारमध्ये भरलं आणि आम्ही याला रबाळे पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चाललोय, तू देखील पोलीस स्टेशनलाच ये, असं ट्रक चालक चंदकुमार चव्हाण याला सांगितलं. त्यानुसार सिमेंट मिक्सर ट्रकचा चालक चंदकुमार चव्हाण रबाळे पोलीस स्टेशनला पोहोचला. मात्र त्याच्या सोबतचा हेल्पर प्रल्हाद कुमारला घेऊन निघालेली लँड क्रुझर कार काही रबाळे पोलीस स्टेशनला आलीच नाही. आतापर्यंत ट्रकचा चालक चंदकुमार चव्हाणच्या लक्षात आलं की ती कार आपल्यासोबतच्या हेल्परला घेऊन कुठेतरी निघून गेली आहे. मग चालक चंदकुमार चव्हाणनं हेल्पर प्रल्हाद कुमारला फोन करण्यास सुरुवात केली. मात्र प्रल्हाद कुमार फोन काही उचलत नव्हता. आता इथे मात्र ट्रक चालक चंदकुमार चव्हाणच्या मनात पाल चुकचुकायला सुरुवात झाली की प्रल्हाद कुमार सोबत नेमकं काय घडलं असेल, कारमधील त्या दोन व्यक्तींनी प्रल्हाद कुमार सोबत नेमकं काय केलं असेल, त्याला कुठे मारहाण तर करत नसतील ना, किंवा त्याच्या जीवाचं काही बरं वाईट तर झालं नसेल ना, अशा शंका ट्रक चालक चंदकुमार चव्हाणच्या मनात येऊ लागल्या. अखेर ट्रक चालक चंदकुमार चव्हाणनं तात्काळ आपला मालक विलास ठेंगरे यांना या घडलेल्या संपूर्ण प्रकाराची माहिती दिली. लगोलग विलास ठेंगरेंनी नवी मुंबईतील रबाळे पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत हेल्पर प्रल्हाद कुमारच्या अपहरणाची तक्रार दाखल केली आणि इथूनच सुरू झाली हेल्पर प्रल्हाद कुमारला शोधण्याची मोहीम. सुदैवानं ट्रक चालक चंदकुमार चव्हाणनं लँड क्रुझर गाडीचा नंबर नोट करून घेतला होता.
हा नंबर होता MH 12 RP 5000. गाडीचा नंबर आणि हेल्पर प्रल्हाद कुमारचा फोन ट्रेस करण्यास नवी मुंबईतील रबाळे पोलिसांनी सुरुवात केली. शोध सुरू असतानाच लँड क्रुझर गाडी पुण्यातील असल्याचं रबाळे पोलिसांना कळलं. अखेर नवी मुंबईच्या रबाळे पोलिसांची टीम पुण्यामध्ये दाखल झाली. आता पुण्यातील बाणेर रस्त्यावरती एका बंगल्यासमोर तीच MH 12 RP 5000 क्रमांकाची लँड क्रुझर कार उभी होती आणि हेल्परच्या मोबाईलचं टॉवर लोकेशनही तेच दाखवत होतं. इथे पोहोचल्यावरती पोलिसांच्या लक्षात आलं की ज्या बंगल्यासमोर ही अपहरणाची गाडी उभी आहे तो बंगला आहे वादग्रस्त पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर यांचा. पोलीस दिलीप खेडकरांच्या बंगल्यावरती पोहोचल्यावरती आणखी एक वेगळंच नाट्य घडलं. पोलीस बंगल्यावरती पोहोचले तेव्हा पूजा खेडकरची आई आणि दिलीप खेडकरांची पत्नी मनोरमा खेडकर बाल्कनीतून पाहत होत्या. पोलिसांनी बंगल्याचा गेट उघडण्याची विनंती केली, मात्र मनोरमा खेडकर यांनी दरवाजा उघडण्यास नकार दिला आणि पोलिसांशीच हुज्जत घातली. इतकंच नाही तर त्यांनी पोलिसांच्या अंगावर घरातील दोन कुत्रेही सोडले. काही वेळ हे नाट्य सुरू राहिलं. अखेर पोलीस गेटवर चढून घरामध्ये पोहोचले तेव्हा मात्र घरात डांबून ठेवलेल्या ट्रकचा हेल्पर प्रल्हाद कुमारला मनोरमा खेडकरांनी पोलिसांच्या ताब्यात दिलं. मात्र याच दरम्यान दिलीप खेडकर दुसऱ्या मार्गानं पळून गेले. अगदी मनोरमा खेडकरांनी पोलिसांच्या अंगावरती कुत्रे सोडण्याचा प्रकारच दिलीप खेडकर यांना पळून जाता यावं यासाठीच केला गेला होता. या संपूर्ण प्रकारानंतर मनोरमा खेडकर यांच्यावरती पुण्यातील चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्यावरती सरकारी कामामध्ये अडथळा आणणे आणि आरोपीला पळून जाण्यामध्ये मदत करणे यासाठी गंभीर कलम लावण्यात आली आहेत. दरम्यान मनोरमा खेडकरांविरोधात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असतानाच खेडकर कुटुंबानं नवी मुंबई पोलिसांनी बंगल्याच्या गेटवर लावलेली नोटीस फाडल्याचंही उघड झालं. आता पुणे पोलीस गुन्ह्याची नोंद करून कारवाई करणार त्याआधीच मनोरमा खेडकर देखील बंगल्यातून फरार झाल्या. आता दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर फरार असतानाच खेडकरांच्या पुण्यातील बंगल्यामध्ये दोन जेवणाचे डब्बे पोहोचले होते. बंगल्याचा गेट बंद असल्यानं हे डब्बे सुरक्षा भिंतीवरती ठेवण्यात आले. काही वेळातच एक कर्मचारी तिथे आला आणि हे डब्बे उचलून निघून गेला. या पार्श्वभूमीवरती हे जेवण दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर यांच्यासाठी आलंय का? दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर अजूनही बंगल्यातच लपलेले आहेत का, अशी शंका पोलिसांना आली. त्यामुळे याबाबतची खबर लागताच पुणे पोलिसांची टीम पूजा खेडकर यांच्या बंगल्यावर पुन्हा एकदा दाखल झाली. दरवाजा उघडण्यास कोणीही पुढे न आल्यामुळे पोलिसांनी गेटवरून आत प्रवेश केला. मात्र पोलिसांना दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर बंगल्यामध्ये काही भेटले नाहीत.
आपले दोन्ही फोन बंगल्यातच सोडून दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर पसार आहेत. याआधीही याच खेडकर कुटुंबियांची अनेक प्रकरणं उघड झाली होती, मात्र कोणत्याच प्रकरणामध्ये ठोस आणि कडक कारवाई झाली नाही. मग ते पूजा खेडकरचं 12 वेळा वेगवेगळ्या नावानं UPSC ची परीक्षा देणं असो, खोट्या दिव्यांग प्रमाणपत्राचा आधार घेणं असो, खोट्या OBC प्रमाणपत्राचा वापर असो किंवा पुण्यामध्ये प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी म्हणून नियुक्ती झाल्यावरती गाडीला लाल दिवा लावणं आणि दमदाटी करण्याचं प्रकरण असो, दुसरीकडे पूजा खेडकरच्या वडिलांच्या बेनामी संपत्तीचा मुद्दा असो, पूजा खेडकरचे वडील दिलीप आणि मनोरमा खेडकरांच्या खोट्या डिव्होर्सचं प्रकरण असो, मनोरमा खेडकरांनी बंदूक दाखवून शेतकऱ्यांना धमकावून खरेदी केलेल्या जमिनींचं प्रकरण असो, कोणत्याच प्रकरणामध्ये ठोस कारवाई झालेली नाहीये. त्यामुळेच या खेडकर कुटुंबियांचा माज इतका वाढलाय की आता ते अपहरणापर्यंत पोहोचले आणि कायदा तसेच पोलिसांनाच आव्हान देऊ लागले. त्यामुळे पोलीस आता यांना कधी अटक करणार, यांच्या विरोधात काय आणि कशी कारवाई करणार, की पुन्हा एकदा पैसा आणि राजकीय वरदहस्ताच्या जोरावरती हे कायद्याच्या कचाट्यातून सुटणार, हेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.